नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील लोकांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी माहिती, अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आधार कार्डवर 2 लाख रुपयाचं कर्ज मिळणार अशा प्रकारची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. आज आपण पाहणार आहोत की फक्त आधार कार्डवर आपल्याला कशाप्रकारे 2 लाख रुपये मिळतील, यासाठी अर्ज कसा करायचा, पात्रता काय असणार आहे, ऑनलाईन अर्ज कसं करायचं, ते ऑफलाईन अर्ज कसा करायचा, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. देशभरातील नागरिकांसाठी, राज्यातील नागरिकांसाठी एक मोठी आनंदाची माहिती म्हणजे प्रत्येकाने काही ना काही पैशाची गरज असते आणि प्रत्येकाला व्यवसाय सुरू करायचा असतो. कुणाला घरच्यासाठी पैसा पाहिजे असतो तर कुणाला काही आर्थिक अडचण असते म्हणून पैसा पाहिजे असतो. पण आता तुम्हाला अडचणीच्या वेळेस त्यासाठी तब्बल 2 लाख रुपयाची मदत तुम्हाला आधार कार्डच्या माध्यमातून दिली जाणार आहे. बघा, PM आधार कार्ड लोन योजना ही भारत सरकारने सुरू केलेली आहे आणि एक विशेष योजना आहे आणि या योजनेच्या माध्यमातून नागरिकांना त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आधार कार्डच्या मदतीने लोन मिळू शकणार आहे. यामुळे लोक स्वतःचा व्यवसाय उभारू शकतात आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बनू शकतात. या योजनेअंतर्गत तुम्हाला 2 लाख रुपयापर्यंतचे लोन मिळू शकते. तर कमी व्याजदर, या योजनेत मिळणाऱ्या लोनवर अत्यंत कमी व्याजदर असणार आहे, त्यामुळे लोन सहज परतफेड करता येणार आहे. ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना 35% आणि शहरी भागातील लाभार्थ्यांना 25% सबसिडीसुद्धा दिली जाणार आहे. त्याचबरोबर या योजनेअंतर्गत तुम्हाला जर कर्ज घ्यायचं असेल तर कुठल्याही प्रकारची गॅरंटी तुम्हाला ठेवायची नाही किंवा कुठलंही तारण द्यायची गरज नाही. अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारे करू शकता. आधार कार्ड हा सर्वसामान्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे. भारताचा रहिवासी असलेला भारतीय म्हणून याची ओळख या ठिकाणी केली जाते आणि भारताचे नागरिकत्व असल्याचा पुरावा म्हणजे आधार कार्ड आहे आणि या आधार कार्डवर तुम्हाला कुठल्या कागदपत्रांची सुद्धा गरज लागणार नाही. तर या योजनेमार्फत ही योजना मुद्रा योजना म्हणून ओळखली जाते आणि ती 3 भागामध्ये विभागली गेलेली आहे. प्रत्येक प्रकारच्या वेगवेगळ्या रकमांचे लोन दिले जाते. शिशु योजना या योजनेअंतर्गत 10,000 ते 50,000 रुपयाचं लोन मिळतं. किशोर योजना या योजनेअंतर्गत 50,000 ते 1 लाख रुपयापर्यंतचं लोन मिळतं. तरुण योजना या योजनेअंतर्गत 1 लाख ते 2 लाख रुपयापर्यंतचं कर्ज मिळतं. ही योजना खास करून छोटे व्यवसाय सुरू करणाऱ्या आणि आर्थिकदृष्ट्या मदतीची गरज असलेल्या नागरिकांसाठी उपयुक्त आहे. तर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर प्रधानमंत्री आधार कार्ड योजनेवरील जेव्हा तुम्हाला लोन घ्यायचं आहे तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती व्याजदर. तो अत्यंत कमी दरामध्ये या ठिकाणी ठेवला आहे, तो म्हणजे 7% ते 12%पर्यंतचा व्याजदर तुम्हाला असू शकतो. या योजनेसाठी कोणती कागदपत्र लागणार तर आधार card, passport size photo आणि 6 महिन्याचं बँक स्टेटमेंट, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, पॅन कार्ड. ऑनलाईन पद्धतीने PM आधार कार्ड लोनसाठी अर्ज करायचा. ज्या बँकेतून लोन घ्यायचे आहे त्या बँकेच्या वेबसाईटवरती जा, होम पेजवर अप्लाय फॉर लोन अशा पर्यायावर क्लिक करा. तुम्हाला कोणत्या प्रकारचं लोन घ्यायचे त्यावरती तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. फॉर्ममध्ये नाव, पत्ता, व्यवसाय, लोनची रक्कम संपूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. त्याचबरोबर अर्ज केल्यानंतर बँकेकडून कॉल किंवा मेसेज येईल आणि त्यानंतर सर्व कागदपत्रासह बँकेत जाऊन तपासणी करून घेतली पाहिजे. आणि एखादा कागदपत्रांची पडताळणी पूर्ण झाली, एकदा कागदपत्रांची पडताळणी पूर्ण झाली की लोन तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. त्याच्यामुळे ऑनलाईन पद्धतीने या लोनसाठी अर्ज करू शकता. ज्या बँकेत लोन घ्यायचे त्या बँकेमध्ये तुम्हाला प्रत्यक्ष जावं लागणार आहे. बँकेतील कर्मचाऱ्यांना सांगा की तुम्हाला PM आधार कार्ड योजनेअंतर्गत लोन घ्यायचं आहे. बँकेतील कर्मचारी तुम्हाला लोन अर्ज फॉर्म देतील आणि फॉर्ममध्ये नाव, पत्ता, व्यवसाय, लोन, मोबाईल नंबर या सर्व गोष्टी काळजीपूर्वक भरा. आवश्यक सर्व कागदपत्रे झेरॉक्स प्रतीमध्ये द्या आणि बँक तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करेल आणि तुम्हाला लोन मंजूर करेल. त्याच्यामुळे तुम्हाला जर अर्ज भरता येत नसेल तर ऑनलाईन पद्धतीने कुठल्याही CSC सेंटरवरती तुम्ही अर्ज भरू शकता किंवा जर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा असेल तर कुठल्याही बँकेच्या शाखेमध्ये जाऊन तुम्ही पंतप्रधान आधार कार्ड लोन योजनेसाठीचा अर्ज मागितल्यानंतर ते तुम्हाला देतीलच. हा व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून ज्यांना पैशाची अडचण आहे अशा लोकांना योजनेचा फायदा होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.